गाणगापूरला जाताना आलेला एक सत्य अनुभव. बायकोला झाली भूत बाधा. पुढे भलतंच घडलं, अंगावर काटा येईल. मित्रांनो, आपण 21व्या शतकात वावरत असताना आजही अशा काही गोष्टी समोर येतात की ते आपल्याला काही अंशी मान्यच करावे लागतात. यामध्ये अंधश्रद्धेला खतपाणी घालणारा विषय बाजूला ठेवा, मात्र भूतबाधा किंवा वाईट शक्ती अजूनही कार्यरत असतात हे काहींच्या अनुभवावरून तर काही धार्मिक ठिकाणावरून स्पष्ट होते. मित्रांनो, असाच एक अनुभव आपले मित्र रोहित यांचा आपण आज येथे त्यांच्याच शब्दात सांगणार आहोत. रोहित हे एका ऑफिसमध्ये नोकरी करतात आणि त्यांच्या घरी त्यांची बायको एकटीच असते. अशी त्यांची स्थिती असताना त्यांना याबाबत अनुभव कसा आला हे आपण जाणून घेऊ. याबाबत बोलताना त्यांनी सांगितले की, मित्रांनो, मी तसा विज्ञानवादी. आत्ताच आपण चंद्रावर पोहोचून तेथील परिस्थितीची जाणीव करून घेतली आहे. जगाच्या या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात अगदी एका सेकंदाच्या आत काय स्थिती आहे हे आपण जाणून घेतो. फोन कॉल सोडा, व्हिडिओ कॉलद्वारे काही वस्तू कुठे कधी ठेवल्या आहेत हे आपण दाखवून देतो. मग अशावेळी भूतबाधा, करणीबाधा अशा गोष्टी मला पटत नव्हत्या. पण मला जेव्हा माझ्या बाबतीत हा अनुभव आला तेव्हा हे मला मान्य करावे लागले. साधारण 10:30 वाजले असतील. मी म्हटलं, चला काका, काम झालं आहे. काकांनी कुलूप लावलं ऑफिसला आणि आम्ही निघालो. काकांचं घर माझ्या रस्त्यावरच होतं. मी हेल्मेट घातलं, काकांना बसा म्हटलं, गाडी सुरू केली. आमचा प्रवास सुरू झाला. काकांना मी म्हटलं, काका आज खूप गडबड करत होता. यावर काका म्हटले, अरे बाबा, आज अमावस्या रात्र आहे, लवकर जाऊया. मित्रांनो, फारसा विषयानंतर न करता मी थोडक्यात माझा अनुभव येथे सांगतो. एक दिवशी ऑफिसमध्ये मला कामावरून यायला उशीर झाला. ऑफिसमध्ये उशीर झाल्यामुळे सर्वजण गेले होते. माझे काम अजून बाकी असल्याने बराच वेळ थांबलो होतो. रामू काका म्हणजे आमच्या ऑफिसचे शिपाई, हे मी जाण्याची वाट पाहत होते. त्या दरम्यान ते झाले का साहेब, जाऊ की लवकर, असं वारंवार मला म्हणत होते. यावर मी थोडा मिस्किलपणे हसलो. माझे हे हसणे पाहून काकांनी मला उतार्यासाठी टाकण्यात येणाऱ्या लिंबूची एक गोष्ट सांगितली. ती गोष्ट ऐकून मी शांत झालो आणि मी विचारात पडलो, खरंच हे आता असे असू शकेल का? भूतबाधा, वाईट शक्ती सध्या कार्यरत असू शकतात का?
मग निघाले. थोडा अंतरावर काकांचं घर आलं. काका म्हटले, सोडा मला इथे, मी जातो पुढे. जवळच घर आहे. मी त्यांना सोडलं आणि माझ्या घराकडे पुढे जायला निघालो. वाट अंधाराची होती आणि माझ्या गाडीचा हेडलाईटचा प्रकाश तो काळोख चिरत मला रस्ता दाखवत होता. इतक्यात मलाही एका ठिकाणी उतार्याचा टाकलेला लिंबू दिसला. त्याला हळदी कुंकू लावलेलं होतं. तो पाहून मी थांबलो. मी म्हटलं, बघूया काय होतंय, असा विचार करून तो लिंबू मी तिथून उचलला. त्याला लावलेला हळदी कुंकू पुसलं आणि खिशात ठेवून घरी गेलो. घरात गेल्यानंतर तो लिंबू मी घरातील टेबलवर ठेवला आणि हातपाय धुवून फ्रेश होण्यासाठी गेलो. येऊन पाहतो तर काय, त्या ठिकाणी तो लिंबू नव्हता. मी बायकोला म्हटलं, पूजा, इथे ठेवलेला लिंबू काय झाला? यावर ती मला म्हणाली, बरं झालं तुम्ही आज लिंबू आणला, माझ्या पोटात खूप दुखत होतं म्हणून मी त्याचा सरबत करून आत्ताच प्यायली. मी म्हटलं, काय? यावर ती म्हणाली, एवढं मोठं काय झालं? तिचं म्हणणं बरोबर होतं. मीही फारसं विषय न वाढता ठीक आहे म्हटलं आणि सोडून दिलं. त्यावेळी तर लगेच काय तिला झालं नाही. 2-4 दिवस निघून गेले. एक दिवशी रात्री उशिरा कामावरून आलो. गल्लीपर्यंत येऊन पाहतो तर काय, माझ्या घराच्या बाजूने भरपूर लोक जमले होते आणि काहीतरी बोलत आहेत. पुढे जाऊन मी विचारलं काय झाले, तेव्हा शेजारच्या काकू रागाने दात ओठ खात मला म्हणाल्या, तुझ्या बायकोचं डोकं वगैरे फिरलंय की काय? ते बघ समोरच्या झाडावर बसली आहे. मी पाहिलं तर पूजा झाडाच्या एका उंच ठिकाणावर जाऊन बसली होती. मी तिला हाक मारली तेव्हा ती म्हणाली, मला काही माहीत नाही मी वर कशी चढली ते, मला खाली उतरवा. काहीतरी करून मी तिला खाली उतरवले. माझ्या लक्षात माझी चूक आली होती. घरात गेल्यानंतर तिला विचारलं असं कसं झालं, तेव्हा ती म्हणाली, मी भाकरी करत होते आणि अचानक माझ्या डोळ्यासमोर अंधारी आली आणि मी चक्कर येऊन पडले आणि मला जेव्हा जाग आली तेव्हा मी झाडाच्या फांदीवर बसले होते. मला कोणी उतरत नव्हतं. यावर तिला मी पाणी आणण्यासाठी किचनमध्ये गेलो असता मी पाहिलं की तव्यावरती भाकरी करपलेली होती. यावरून पूजा खरी बोलत आहे हे मला कळलं होतं.
मला रामूकाकांनी सांगितलेली गोष्ट पटली, मात्र त्यावर काय करायचं हे मला सुचेना. दुसऱ्या दिवशी सकाळी मी पहाटे उठलो. सकाळी मी उठलो पाहतो तर काय, पूजा तापाने फणफणत होती. आता तर मला काय करायचं हेच कळत नव्हतं. यावर मी तात्काळ तिला दवाखान्यात नेलं आणि थेट रामूकाकांना गाठलं. त्यांना सर्व खरं खरं सांगितलं. त्यांनी मला गाणगापूरला ताबडतोब घेऊन जाण्याचा सल्ला दिला. मी घरी गेलो, पूजाला घेऊन थेट गाणगापूर गाठलं. या दरम्यान तिच्या काही वेगवेगळ्या हालचाली ज्या आम्ही कधीच पाहिल्या नव्हत्या अशा मला दिसत होत्या. गाणगापूर येथे आम्ही पोहोचताच पूजाची तब्येत आणखीनच खालावली होती. कसेबसे मी मंदिरापर्यंत तिला नेलं. तिथे एका पुजाऱ्याने आम्हाला पाहिलं. काय झालं त्यांनी विचारलं. मी सर्व त्यांना सांगितलं. त्यांनी मला सांगितलं 11:30 वाजता आरती आहे, तोपर्यंत थांबा. आम्ही तिथेच बाजूला थांबलो. आरती झाल्यानंतर त्यांनी तेथील भस्म पूजाच्या कपाळी लावला. यानंतर ती निश्चित शांत पडली. थोड्या वेळाने उठली आणि म्हणाली, आता मला खूप हलकं वाटते, चांगलं बरं देखील वाटते. आता आपण कुठे आहोत? यावर मी जरा शांत करत समजावून सांगत घरी नेलो. यानंतर मात्र पुन्हा कधी तिला हा त्रास झाला नाही. मित्रांनो, तुम्ही माना अगर न माना, मीही माझ्या आयुष्यातील खरी गोष्ट येथे नमूद केली आहे. आणि तेव्हापासून मी विज्ञानामध्ये असून देखील अंधश्रद्धा सोडा, मात्र अजूनही जगात काहीतरी वाईट शक्ती कार्यरत असू शकतात हे खात्रीशीर जाणू लागलो आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओत आपण रोहित यांना आलेला अनुभव पाहिला. आपल्याला देखील अशा स्वरूपाचा काही अनुभव आला असेल ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. आम्ही आमच्या चॅनेलवर अनुभव शेअर करू. यातून आपल्या अनुभवाला देखील प्रसिद्धी मिळेल, अनेक लोकांना आधार मिळेल, त्यांचे दुःख संकट दूर होईल, यातून तुम्हाला पुण्य मिळेल. मित्रांनो, अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.